हॅलो, मी सायली. आता रात्री हे मिस्टरांनी दूध आणलं होतं, ते सांगायचं विसरले आणि माझंही त्याकडे लक्ष गेलं नाही. आणि सकाळी बघितलं तर ते दूध पूर्णतः खराब झालं होतं. आता याचं काय करू हा विचार माझ्या मनात सुरू होता, पण स्वयंपाकाची वेळ होती ना, तर मग स्वयंपाक करून घेतला. वालाची भाजी, चपाती असं सगळा स्वयंपाक केला आणि विचार केला की दूध आटवून बघते काय करता येईल ते. तर इथं मी दूध आटवायला ठेवलं आणि हे सगळं माझं काम सुरू होतं. म्हणलं स्वराज काय करतोय, त्याला ॲपल दिला होता खायला, पण ॲपल खायचा सोडून तो सगळा पसारा कॉटमधला काढून त्याने ठेवला आणि माझं काम अजून जास्त वाढवून ठेवलं. दूध जवळपास आटत आलं होतं आणि त्याच्यामध्ये साखर आणि लास्टला विलायची पूड मी टाकली आणि तोपर्यंत बाकीची कामे आवरून घेतली. आता स्वयंपाक केला की किचनवर खूप पसारा होतो तो आणि तो मला बघवत नाही, त्याच्यामुळं ते सगळं आवरलं, भांडे घासली. आणि स्वराज दिसतोय का हो तुम्हाला कुठं आहे ते? स्वराज किचन खाली काहीतरी मस्ती करतोय, कधीच शांत बसत नाही, नुसता मस्ती करतो. आणि मी त्या आटवलेल्या दुधाचं बनवलं होतं कलाकंद. Thanks for watching. Do like, share, subscribe.